नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुळाचा चहा. तर गुळाचा चहा अतिशय चविष्ट असा गुळाचा चहा आज आपण अगदी कमी वेळामध्ये पटकन बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये अर्धा कप आपल्याला पाणी घालायचं आहे. दोन वेलची तोडून इथं मी घातलेली आहे आणि आता यामध्ये एक इंच आपल्याला खिसून घालायचं आहे. आला इथं तुम्ही वाटूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग खिसूनसुद्धा घालू शकता. तर अतिशय चविष्ट असा गुळाचा चहा आपण हॉटेलमध्ये किंवा चहाच्या टपरीवरती पितो, अगदी तसाच चहा आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो. शरीरासाठी खूपच फायदेशीर असा हा चहा आहे. खूप साखरेमुळे खूपच फॅटचं प्रमाण वाढत आहे, त्यामुळं साखरेचा चहा आपल्या शरीरासाठी घातक आहे. त्यासाठी आपण गुळाचा चहा अशा पद्धतीनं करून पिऊ शकतो. खूपच चविष्ट असा हा चहा होतो. आता पाणी छान उकळलेलं आहे आणि आणि यामध्ये अद्रक आणि विलायची टाकलेली आहे. यामध्ये आता एक चमचा चहापत्ती टाकायची आहे. चहापत्ती छान आपल्याला उकळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी कमीच ठेवायची आहे. चहापत्ती इथं छान उकळलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ इथं मी थोडासा खिसून घेतलेला आहे आणि दोन चमचे इथं मी गूळ घातलेला आहे. साखरेपेक्षाही अधिक चविष्ट असा गुळाचा चहा लागतो आणि आपण बाहेर फिरायला गेल्यानंतर किंवा मग चहाच्या टपरीवरती हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला गुळाचा चहा प्यायला मिळतो. अतिशय चविष्ट असा हा चहा असतो. अगदी त्याच पद्धतीनं आपण घरी गुळाचा चहा बनवणार आहोत. आता इथं गूळ टाकल्यानंतर चहा छान उकळून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता दूध घालायचं आहे. तर दूध आपल्याला एकदम कडकडीत गरम दूध घालायचं आहे. एका शेगडीवरती आपल्याला चहा करायला ठेवायचा आहे तर दुसऱ्या शेगडीवरती दूध गरम करायला ठेवायचं आहे आणि ते उकळलेलं दूध अगदी गरम गरम दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर एक कप इथं मी दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि छान याला असं हलवून घ्यायचं आहे. छान असं हलवून घेतल्यानंतर एक एक मिनिटभर आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. कारण दूध टाकल्यानंतर जास्त वेळ चहा उकळत ठेवायचा नाही का नाही तर तो फाटला जातो. दूध टाकल्यानंतर एक मिनिटभर असंच कमी गॅसवरती मी हा चहा ठेवलेला आहे आणि थोडीशी याला उकळी फुटलेली आहे. आता यावेळेला आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कडकडीत गरम हा चहा आपल्याला कपामध्ये ओतून घ्यायचा आहे. अतिशय चविष्ट असा हा चहा प्यायलासुद्धा तितकाच छान लागतो आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा तितकाच गुणकारी असा हा चहा आहे. साखरेच्या चहाऐवजी आपण गुळाचा चहा शरीरासाठी हेल्दी म्हणून घेऊ शकतो.
साखरेपेक्षा गुळाच्या चहाची चव अप्रतिम आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा आजचा हा चहा कसा झालेला आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.